बघू शकता जिथल्या तिथं पूर्ण शिलाई आलेली आहे, कुठेही खालीवर न होता सरळ शिलाईमध्ये ब्लाऊज आलेला आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अडतीस साईजच्या कटोरीच्या ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ मी दाखवला होता. तर या क्रॉसपट्ट्या मी दोन्ही साईडच्या एकेरी साईडनं कटिंग केल्या होत्या आणि मी या ठिकाणी दाबटीप देत आहे. दाबटीपने काय होतं, आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग ही छान येते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं दाबटीप द्यायची आहे क्रॉसपट्टीवरती, तर फिनिशिंग ही छान येते आणि ब्लाऊजही छान दिसतो. तर दोन्ही साईडला शिलाई मारून घेतली आणि मधोमध मी याची कटिंग करून घेणार आहे. दोन्ही बाजूला दोन आपण असा क्रॉसपट्ट्या लावून घेणार आहोत. पण त्याच्या पूर्ण टोटल चार होत्या, आता त्या दोन दोन झालेल्या आहेत. कटोरीचे टक्स मी अगोदरच कटिंग करून ठेवले होते. आता मी त्याची स्टिचिंग करायची. स्टिचिंग या पद्धतीने करायची, आपलं जे मेजरमेंट आहे ते आपण घेऊन घेण्याचे आणि त्या परफेक्ट मापावरच आपली स्टिचिंग आली पाहिजे, बरोबर. तर इथं मी कटोरी सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडला तीन तीन इंच घ्यायचं आहे, टोटल सहा इंच. तर जोपर्यंत आपले सहा इंच बरोबर येत नाही तोपर्यंत आपण ही कटोरी स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे बरोबर सहा इंचवरतीच मी स्टिच करून घेत आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडून घेतलेलं आहे. दोन्ही कटोऱ्या एकमेकावर ठेवून बरोबर मेजरमेंट घ्यायचं आहे हाफ साईजमध्ये डबल लेअरमध्ये. तर मी इथे डबल लेअरमध्ये तीन तीन दोन्ही साईडला म्हणजे सहा इंच टोटल. ब्लाऊज शिवत असताना परफेक्ट मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजसुद्धा हे परफेक्टच बसणार. बघू शकता इथं दोन्ही साईडला तीन तीन इंच आलेलं आहेत आणि तीन तीन इंचवरती मी दोन्ही साईडला मार्क करून घेतलेलं आहेत. आता आपला मोंढा घ्यायचा आहे. कटोरीचा टक्स मारून झाल्यानंतर लगेच मोंढा हा स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे एकेरी हाताने समोरचा भाग हा स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मोंढा आणि कटोरी ही एकमेकांना जोडून घ्यायची आहे. जोडून या पद्धतीने घ्यायची आहे की आपलं जेवढं मेजरमेंट आहे कटोरीचं, तर सहा इंचाची माझी इथं कटोरी आहे, तर सहा इंचवरतीच बरोबर हे आपलं स्टिच झालं पाहिजे. तर यासाठी मी अगोदर मार्किंग करून घेतली होती, त्यावरतीच मी इथं स्टिच करून घेत आहे. अगोदर मार्किंग केल्याने आपलं काम हे सोपं होतं. आता मी इथे दोन्ही कटोऱ्या ह्या सोबत जोडून घेत आहे, कारण दोरा जर कट करत गेलो तर आपला टाईम हा वेस्ट जातो, त्यामुळे दोन्ही कटोऱ्या मी एक साथ जोडून घेतल्या आहेत.
आता इथे कटोरीवरती मी दाबटीप देणार आहे, कारण हा ड्रेसचा कापड आहे, त्या ताई ड्रेसच्या कापडावरती ब्लाऊज शिवत आहे, त्यामुळे मी इथं दाबटीप देऊन घेतली आहे कटोरीला, कारण कपडा हा फिनिशिंगमध्ये बसायसाठी इथे मी वरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. जर ब्लाऊजचं कापड असेल तर दाबटीप द्यायची आवश्यकता नाही. आता या ठिकाणी मी सरळ बाजूने क्रॉसपट्टी ही जोडून घेतली आहे आणि क्रॉसपट्टीला सुद्धा मी वरून दाबटीप दिलेली आहे. आईपट्टी जोडत असताना हे लक्षात ठेवायचं की आपलं कटोरीच्या टक्सपासून तीन इंचवरती आपण मार्क केलं होतं तिथपर्यंतच आपली आईपट्टी यायला हवी, नाहीतर आपली कटोरी ही कमी जास्त होऊ शकते आणि ब्लाऊज घालण्यामध्ये परफेक्ट फिटिंग येत नाही. तर लगेचच गळा हा मापून घ्यायचा आहे, जितका आपल्याला गळा हवा आहे तितकं मार्जिन करून घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं माझ्या दोन्ही साईड ह्या झालेल्या आहेत समोरच्या भागच्या. आता मागचा भाग हातात घ्यायचा आहे आणि जो आपला टक्स आहे त्यावरती मार्क करून तो दुसऱ्या साईडला टॅप करून घ्यायचा आहे. मागची पट्टी ही मी अदर पट्टी लावत आहे. तर या ठिकाणी दोन छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहे. प्लेट्सने काय होतं,
ज्या वेळेला आपण पट्टी ही दुमड मारतो तर ती आपल्याला कमी पडत नाही. तर इथे सुद्धा मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. दाबटीप दिल्याने मागची फिनिशिंगसुद्धा छान येते. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की दाबटीप देणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान फिनिशिंग आलेली आहे. तर हीच पट्टी आपल्याला पलटून घ्यायची आहे, वरून मोठ्या टाक्याची शिलाईची शिलाई द्यायची आहे. नंतर यावर तुम्ही तुरपाईसुद्धा करू शकता. मागचा भागसुद्धा इथं कंप्लीट झालेला आहे. दोन्ही भाग एकमेकावर टाकून घ्यायचे आहेत. बरोबर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे जिथल्या तिथं आपलं हे फॅब्रिक आलेलं आहे का. जे एक्स्ट्रा फॅब्रिक असलं ते कटिंग करून टाकायचं आणि शोल्डर हे स्टिच करून घ्यायचं. मागच्या मोंड्यापेक्षा पुढच्या मोंड्याची भागाची खोली ही जास्त असते, अर्धा ते पाऊण इंच. तर या ठिकाणी लगेच मोंड्याची गोलाई मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याची मेन फिटिंग ही तयार होते. आणि लगेचच जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आणि आपल्याला जिथं बाही जोडायची आहे ते सुद्धा मार्किंग करून घ्यायचं अर्धा अर्धा इंचवरती, म्हणजे आपली बाही इकडे तिकडे जोडल्या जाणार नाही. व्यवस्थितपणे दोन्ही साईडला चेक करून दोन्ही साईडला मार्क करून घ्यायचं आहे.
आता इथे विदाऊट अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला दोन वेळेस फोल्ड करावं लागणार आहे. तर दोन्ही बाह्या मी इथं फोल्ड करून घेतलेल्या आहेत एक एक इंचवरती. आता बाहीचं मार्क करून घ्यायचं आहे. जितकी आपल्याला बाही असेल तितके एक्स्ट्रा असले ते कट करून टाकायचं आणि समोरच्या साईडला अर्धा इंचवरती खोली द्यायची आहे बाहीची. आता ही खोली मी कटिंग करते वेळेस देत नाही, ज्यावेळेस शिवायचं असेल त्यावेळेसच देते. तर या ठिकाणी दोन्ही बाया एकमेकावर सरळ पद्धतीने ठेवायच्या आहे आणि उलट्या पद्धतीने वरती ठेवून समोरच्या साईडला खोली देऊन द्यायची. आता इथे एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण बाही जोडतो किंवा गळ्याची पायपिंग बनवतो तर त्या अगोदर सगळ्या बाजूने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. विदाऊट अस्तर असेल तर अस्तरला तर आपण मारतोच, कारण याने काय होतं आपले गळ्याची जी फिनिशिंग आहे पायपिंगची ती पण छान येते आणि बाही पण छान. तर बाही जोडत असताना बाही ही शोल्डरवरती ठेवूनच बाही ही जोडायची आहे. तर बाहीचा कपडा हा कमी पडत नाही किंवा एखाद्या वेळेस कमी पडला तर तो आपल्या लक्षात येतो आणि बाही पण छान दोन्ही साईडला बसते परफेक्ट. तर इथं उरेबमध्ये मी दीड इंचाची पट्टी कट करून घेतली होती आणि पायपिंगसाठी, आणि ती या ठिकाणी बघू शकता एकमेकांना जोडून घेता येतं. तर उरेबमध्ये पट्ट्या कट करतो तेव्हा अशा तिरपी पट्टी ठेवायची आणि ती स्टिच करून घ्यायची आहे डबल शिलाईमध्ये. एखाद्या वेळेस डबल शिलाईमध्ये स्टिच केली नाही तर कपडा हा निसटून जातो. तर दोन्ही बाजू एकमेकावरती ठेवून घ्यायच्या आहे सरळ बाजू, आणि दोन्ही एकमेकावर एक समान असल्या तरच पायपिंग ही जॉईन करायची आहे. तर पायपिंग ही व्यवस्थित लावण्यासाठी सरळ पट्टीने सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तर खालचा कपडा हा बरोबर व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू या समान मारून घ्यायचे आहे, अर्धा अर्धा इंचवरती समोरच्या साईडला फोल्ड करायचं आहे. मी येथे पायपिंग जोडत असताना कट मारत नाही. सरळ जी पायपिंगला पट्टी लावली होती आपण तीच उलट्या साईडनं फोल्ड करायची आहे. फोल्ड अशी करायची की आपल्या ज्या पहिल्या शिलाईच्या बरोबर टोकावरती आलं पाहिजे, शिलाईच्या शिलावर घ्यायचं नाही, टोकावरती. आणि नंतर मेन जी पायपिंगची फोल्ड पट्टी आहे ती गोल आकारामध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे अशी पायपिंग आली पाहिजे, आपली गोल आली पाहिजे, या पद्धतीने ती स्टिच करून घ्यायची आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी इथे कुठेही कट मारलेले नाही, तरीसुद्धा आपली पायपिंग ही एकदम फिनिशिंग सहित आलेली आहे. आणि एक विशेष म्हणजे आपला कपडा तो बाहेर दिसत नाही पायपिंगचा उलट्या साईडनं. आता हा कपडा ड्रेसचा असला तरी एकदम परफेक्टमध्ये ब्लाऊज हा आलेला आहे. आता आपल्याला ही बाहेरचा जो कपडा आहे तो आतमध्ये टाकायचा असल्या कारणाने आपण दोन्ही बाजूला सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि जो एक्स्ट्रा फॅब्रिक असलेलं ते कटिंग करून टाकायचं. आता इथे एक महत्त्वाचं म्हणजे आपली जी हुक आणि आयपट्टी आहे ती एकमेकावरती ठेवूनच आपलं मेन जी फिटिंग आहे लास्टचं ते फिटिंग आपल्याला करायचं आहे. तर इथं कमरेचं माप आपलं जे असेल ते मापून घ्यायचं आहे. तर इथं बत्तीस साईजचं कंबर आहे, तर चौथा भाग आठ इंच घेऊन घेतला मी. आता मेन फिटिंगचं माप हे मोंड्यातून घ्यायचं आहे. मोंड्यातूनच आपली मेन फिटिंग असते. मोंड्याचं माप मोंढ्या गोलाईतून मोजून घेतली तर तेच एकदम फायनल माप येऊन जातं आणि कुठेही तुम्हाला शिलाई मारायची आवश्यकता पडत नाही. एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो. फक्त कमरेचं आणि आपला जो काकेतला गोलाईचा आपण जे मेन फिटिंगचं माप घेतो तेच मेन फिटिंगचं माप असतं आपलं. जी आपली मोंढ्याची गोलाई असती त्याच गोलाईवर तुम्ही छातीचे सुद्धा फिटिंग करू शकता, एकदम परफेक्ट बसते. आता इथे फिनिशिंगसहित आपला गळा हा तयार झालेला आहे आणि बघू शकता प्रत्येक शिलाई जिथल्या तिथं आली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही.